थंडीच्या दिवसामध्ये मस्त झणझणीत चमचमीत असं खावंसं वाटतं, तर त्यासाठी पण रोज काय बनवायचं हा प्रश्न पडतो. तर ह्या दिवसात थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला चणे म्हणजे हरभऱ्याचे जे ढाळे असतात ते हरभऱ्या भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात ह्या थंडीच्या दिवसात. तर त्या ओल्या हरभऱ्याची मी मस्त अशी चमचमीत भाजी बनवते. अतिशय सोपी आहे करायला, त्यासोबत मस्त अशी झणझणीत आहे. तर मराठी किचनमध्ये सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मी मसाला करते. तर मसाल्यासाठी मी इथं सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतले. तर यात जास्तीचे कुठलेच मसाले मी वापरत नाही, फक्त हा मसाला लसूण खोबरं कोथिंबीर आणि आल्याचा मसाला मी व्यवस्थित असा बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये. आता इथं ओले हरभरे घेतलेत बघा, हे बाजारात आपल्याला सहज खूप ह्या दिवसात खूप जास्त प्रमाणात मस्त असे ताजे मिळतात. तर ते मी सोलून घेतलेत आणि भाजून वगैरे काही घेतलं नाही, फक्त छान स्वच्छ धुवून घेतलेत. झालं की ह्याच्यामध्ये मी एक चमचा भरून जिरं घातलं. जिरं तेलामध्ये व्यवस्थित फुटून दिलं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मोहरीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हा सर्व मसाला मी एक अर्धा मिनिट फक्त परतवून घेतला. आता छान हा मसाला भाजून झाला आहे बघा, रंग मसाल्याचा बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालते. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर आता इथं व्यवस्थित परत हे मसाले मी परतवून घेते. थोडासा मसाला कोरडा वाटतो त्यासाठी थोडंसं पाणी घालते, फक्त एक अर्धी वाटी पाणी घालते आणि बारीक गॅसवरती हे सर्व मसाले ना एकजीव करून घेते, म्हणजे तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला एकजीव करून घेते. आणि बघू शकता तुम्ही इथं तेल छान असं या मसाल्याला सुटलं आहे आणि पाणी सर्व या मसाल्यातलं सुकलं आहे, म्हणजे आटलं आहे आणि मसाला खूप मस्त तयार झाला आहे. आता या सर्व मसाला परत मी मिक्स करते आणि ह्याच्यामध्ये जे आपण सोलून ठेवलेले हरभरे होते, ओले हरभरे, तर हे सर्व हरभरे ह्याच्यामध्ये मी घालून घेते ह्या मसाल्यामध्ये. आणि हरभऱ्याचं जेव्हा आपण घाटं म्हणजे बाजारातून आणतो ना, तेव्हा ते ना पिशवीमध्ये तसंच जर बांधून ठेवलं ना तर खूप चिकट चिकट होतं, ते सोलाय पण येत नाही इथपर्यंत चिकट होतं. त्यासाठी जर तसं कधी जर झालं तर व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर सोलायचे. पाण्यामध्ये एक 5-10 मिनटं ठेवायचे आणि नंतर सोलायचे, तर पटकन सोलले पण जातात आणि स्वच्छ पण होतात. आता इथं बघा मी छान असे हरभरे मसाल्यामध्ये परतवून घेतल्यानंतर मला जशी आवश्यकता आहे तसं मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. म्हणजे मला ह्याचा छान असा रस्सा, झणझणीत मसालेदार रस्सा बनवायचे, तर त्या ह्याने मी पाणी घातले. तर 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि पाणी घातल्यानंतर तुम्ही तरी बघू शकता मस्त अशी लाल भडकवरती तरी आली आहे भाजीला. आता इथं बघा थोडीशी मी उकळी आणते. आता इथं उकळी आली, उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये 4 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर आवडत नसेल शेंगदाण्याचं कूट तर नका घालू, नाही घातलं तरीसुद्धा भाजी खूप मस्त होते. आता इथं 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यावर परत एकदा मी मिक्स करते व्यवस्थित आणि झाकण ठेवते. तर झाकण ठेवताना मी या पद्धतीनं ठेवते जेणेकरून त्यातली वाफ बाहेर जाऊन जे भाजी आहे त्याच्यावरती तरी छान राहील त्यासाठी. तर इथे एक 15 मिनटं हे चणे शिजवून घेते मी. कुकरमध्ये करणार असाल तर बारीक गॅसवरती एक शिट्टी केली तर खूप छान मस्त असे शिजले जातात. आपण जेव्हा कढईमध्ये पातेल्यामध्ये करतो तेव्हा थोडासा वेळ लागतो. आता इथं 15 मिनटानंतर बघते चणे खूप मस्त असे शिजलेत आणि हा रस्सा पण खूप छान दाटसर झाला आहे आणि मस्त तरीदार झणझणीत असं हे ओल्या हरभऱ्याचं कालवण तयार झालं आहे. मस्त अशी ही कमी मसाल्यातली चण्याची भाजी खूप टेस्टी आणि मस्त. थंडीच्या दिवसामध्ये अशी झणझणीत आमटी खायला कुणाला आवडत नाही, मस्त सगळ्यांनाच थंडीच्या दिवसात चमचमीत झणझणीत खायला आवडतं. तर या पद्धतीने नसेल बनवली ना तुम्ही ओल्या हरभऱ्याची आमटी तर एकदा नक्की करून बघा, खूप मस्त आणि टेस्टी बनते. आणि भाकरी चपाती भातासोबत कशासोबतही खूप भारी लागते ही आमटी. तर आता चला मग रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशा छानशा साध्या सोप्या मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.